गाड्या सुटल्या मानेवाडीकरांच्या मैदानातला तेवीस सुटला, एक बाद झाला, दुसराही बारंगाळला. आता तिघात लढत चालू आहे. इकडं दोन नंबरवरती एकंबेकरांची गाड्या आहे, चार नंबरवरती साखरवाडीकर आहेत आणि तिकडे पाच नंबरवरती भोपर्डीकर आहेत. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात, परंतु शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरनं टाप टाकला आणि तात्यानं निर्विवाद वर्चस्व पटकवलं. गाडी क्रमांक तेवीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी मोहम्मद अली अमीर शेख रिस्क ग्रुप कराड विंग शौर्य शरद शेटमाने थैमान ग्रुप साखरवाडी या गाडीचा एक नंबराला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या ओंडच्या तात्यांचं हार्दिक अभिनंदन. वळवा चोवीस वळवा चोवीस मध्ये एकला बाळवा प्रसन्न घरणिकी, दोनला नाद करा पण आमचा कुठं पावती मधूनच निघणार. तीन नंबरवरती ऋषी तुपे अनिकेत तुपे यांचा घरचा साज, चार नंबरवरती मोतीमाता प्रसन्न.